किती वेळ झालाय, इकडे काही बस पण येईना लवकर. खूप ऊन झालंय. चष्मा लावते. वेळ झाला. कशाला आला इथे?
हॅलो, अरे बोल की काहीतरी. अय लका आज लय सुंदर दिसायला लागली का?
तुला मी सांगितलंय माझ्या पाठीमागे येऊ नको. काय येतोस रे तू सारखा सारखा? समजत नाही का तुला?
अरे प्रेम आहे माझं तुझ्यावरती.
चुलीत घाल तुझं ते प्रेम. मी तुला सांगते हा, मी माझ्या घरी नाव सांगल तुझं. खूप झालंय आता तुझं.
तुला याच्याशिवाय काही येत नाही का? अरे किती वर्ष झालं तुझ्या पाठीमागे आहे मी. हा तरी म्हण.
मला तू नाही आवडत, समजलं? मिळालं तुझं उत्तर, निघ आता.
अगं लय जीव लावन तुला, राणीसारखी ठेवन.
तू आहे ना माझ्या डोक्यात जातोय आता.
मी डोक्यात नाही जायचं, मला तुझ्या काळजात जायचंय.
तू आता घरी जा.
अगं तुला सोडून कसं जमणार आहे? मी नाही जगू शकत तुझ्याशिवाय.
तू पिक्चर मधले डायलॉग मारू नका, मी तुला गोडीत सांगते. तू घरी जा, नाही तर मी माझ्या आईला नाव सांगल.
हिला मनामधून निघलेला डायलॉग तुला पिक्चर मधले वाटायला लागले. काय बोलावं यार, सोबत लग्न करायचं,
ए मी नाही करू शकत तुझ्या सारखीशी लग्न. आणि तुला शंभर वेळा सांगितलंय मी, हा माग माग येत नको जाऊस तू. भावळट.
आवडणाऱ्या व्यक्तीच्या माग माग नाही यायचं, मग काय पुढं पुढं जायचं का?
तू काय आहेस, स्वतःकडे पाहिलेस का कधी? आवडणारी व्यक्ती म्हण.
अगं अख्ख्या गावात माझ्यासारखा कोणी एवढा सुंदर दिसत नाही.
पण मला इथल्या कोणाशीच लग्न नाही करायचं ना. तू तुझं बघ ना बाबा, जा ना, तुझे काम धंदे असतील ते कर, जा.
अगं तुला सोडून जाणार कुठं? कुठं गेलो तरी तूच दिसती मला.
तू वैताग देऊ नको बरं का आता. गपचूप निघ इथून, गोडीत सांगते मी. परत म्हणजे सांगितलं नाही. थांब, तू असं नाही ऐकायचा. आता ना मी काय करते ते बघ. तुझ्या घरीच नाव सांगते, मग बघू कसं येतो माग.
तुला त्याच्याशिवाय काय येत नाही का ग?
माझ्या नाही, तुझ्या घरी नाव सांगणार आहे मी.
माझ्या?
हा.
अरे असं नको करू. चार वर्ष आलं तुझ्यावर एवढं प्रेम करतोय, तुझ्या मागं लागलोय, जरा विचार कर या गोष्टीचा. अगं माझ्यासारखा जीव लावणार तुला अख्ख्या जगात भेटणार नाही येडे.
हो ना, प्रेम करतोस ना, मग तुला हे समजत नाही का तुझ्यामुळे मला त्रास होतोय? आता थांब, तुझ्या घरी नाही नाव सांगितलं ना तर बघ मग. चाललीस मी तुझ्या घरी नाव सांगायला.
अगं थांब ए, अगं थांब,
हरामखोर, माग माग.
अगं थांब ए, लयच पळायला लागली ग. तुला आवड निवड काय कळत नाही का? तक कशी पळती तक. अगं ए अगं थांब की ए, ए पाखरू.
हट. ए सोड रे.
काय बाया कार्ट गावात गेले साऱ्या सकाळ धरून अजून यायना बाया. तिकडे जिकडे जाईल तिकडेच बसत आहे बाया. काय पोरग आहे काय ना बाय काय बन. आताच्या कार्ट्याला कवर सांगा आणि ते गाडवा वरच कान त्यांचं ऐकतच नाहीत.
मावशी बरं झालं इथंच भेटलीस.
का ग बाय, का आली ग?
तुझ्या पोराला नीट समजून सांग की.
हा काय झालं ग?
तुझ्या पोराला. अगं तो नुसता रस्ता अडवून काय पण बोलत बसतो मधी, म्हणे माझं तुझ्यावर प्रेम आहे.
अगो अगो बाया, अगं ते गावात गेलेलं आहे.
कशाचं गावात मावशी पर वीट आणलाय त्यांनी मला.
अगं काय सांगते तू?
काय सांगू मावशी, हे बघ आला.
अरे काय भानगड आहे?
अरे हिचं काय ऐकती, ही खोटं बोलती.
हा
काय खोटे रे, काय खोटे?
तुला तुझ्या पोरावरती भरोसा आहे ना?
मावशी
अरे काय मला कळा ना बाबा, तिचं खरं धरावा का तुझं खरं धरावा?
मावशी गेले चार वर्ष हा मला छेडतोय.
हा तू इतके दिवस झोपली होती काय?
हा कितीतरी वेळा त्यांनी मला प्रपोज केलं. मी घरी सांगायचा पण प्रयत्न केला, पण तो म्हणला घरी सांगू नको, माझी इज्जत जाईल, म्हणून मी शांत बसले. पण आता मी मला ना सहन व्हायना, त्यांनी रस्त्यात रस्ता अडवतो मावशी माझा.
तू इतके दिवस गप बसली काय? तू तर काय भामते ग, का म्हणून इतके येडे येडे केलं?
अगं किती वेळा समजून सांगितलं की माझ्या मागे येऊ नको.
तुझ्या पायात चप्पल नव्हती का? तवाच मारायची ना भाड खावला ह्या. हा याला लाज कशी नाही लोकांचं बोलणं खायला? कोणच्या कामाला जात होता आणि काय करत होता तू?
अगं ऐक माझं, ती खोटं बोलती, ती ना मायाबद्दल ना तुला वाईट सांगती, तीच माझ्या मागे लागलेली.
अय मी मागे लागले का? गावात कोणाला पण विचार मावशी, सगळ्यांना माहिती आहे. नुसतं माझ्या मागे पुढे फिरत असतो.
काय डोकं दुखी काम करीता, ह्याच ऐका का हिचं ऐका कळाय राजे नाही. काय लाज आहे का नाही तुझ्या जीवाला? हा लोकांचं ऐकायसाठी गावात गाडून घ्यायला जातो काय तू? जाशील काचपासून आणि आणशील कसली गाराणी?
म्हणजे तुझा पोरावरतीच भरोसा नाही म्हणायचा आता.
मग आता मला कळा ना तुझं खरं का तिचं खरं, कुणाचं खरं धरायचं मी?
मावशी तुला माहिती ना माझ्या मम्मी पप्पांची घरात गावात किती इज्जत आहे, आणि हा पोरगा नुसता मला छेडत फिरतो. त्यांना जर कळलं ना
अगं मला विश्वासच कोणाचा आहे ना, तुझं खरं धरू का त्याचं खरं धरू?
तो तो तुला पण सांगन, तू त्याला विचार, मार त्याला एक दोन फटके, मग तो खरं बोलन. तसं नाही बोलायचा.
हा तुला काय आजवर नव्हतं मारा फिरायचं, मग तेव्हा हिथं आले हात पाय आपटीत, त्याला तिकडच कापायचा ना धरून चिरायचा चारचारा. कायला लोकांची घराने माया पुतोर आणली तू?
अरे तुला कळत माझं ऐक तरी.
तू बारीक डोन काय का आता? काय एवढं एवढं सजळतो तवा तुला कळत नाही, तेव्हा लोकांचं घरी भांडण आणतो. काम बघाव का तुझी भांडणं मिटवा? तू बारीक डोन काय?
अगं ती खोटं बोलती, तिचा विश्वास करू नको. ती आपल्या नात्यात फाट पाडायला बघती. ती एक नंबरची खोटारडी आहे अख्ख्या गावातली.
अरे एवढी एवढी शिमडी लेकर बरी तसं तू करतो, तुला काय काय सांगावं शिकावा?
मला म्हणतो माझं तुझ्यावर प्रेम आहे, मला तुझ्याशी लग्न करायचंय.
आई काय म्हणते ती?
अगं आई नाही म्हणलो यार तुला.
मला नीट सांग नाही तो सांगायची का नाही दोघांना बी फटकीन, तिला बी तुला बी.
अरे मी कधी प्रेमाबद्दल तिला बोललोच नाही.
तसं एकाने होणारच नाही, अजिबात नाही मला कळत तुमचं दोघांचं.
मला एक सांग, मी तुझ्या शब्दाच्या पुढे कधी गेलोय का?
हा
आतापर्यंत तू बोलली की मामाची पोरगी पण बघायची नाही, मी तिच्याकडे पण बघत नाही, मग हिच्याकडे कुठे बघन? तुला भरोसा नाही का?
मग बरोबर आहे, पण ही सांगते काय, म्हणते काय, बोलते काय, खरं सांग बरं काय असन ती.
तुम्ही त्यालाच विचारा ना, तो खरं सांगल. त्याला विचारा बरं हिला काय काय बोललाय म्हणून.
तुला सुद्धा मी फटकीन,
हा चालेल ना, तुम्ही तुमच्या पोराकडे बघा तो काय काय बोलतोय रस्त्यानी.
मला अजिबात असलं पटत नाही.
ते बघा आता मला करतोय की शांत बस शांत बस करू.
होय का म्हणता सर?
अरे तुला मारल्याशिवाय दुसरा पर्याय नाही का काही?
मग काय करणार तुम्हाला? तुम्ही बारीक येत का सांगाय सांगाय सारखे येतं का, ऐकाय सारखे का नाही तर सांग.
मी म्हणलं
बारीक एखादं एवढं डेकरू असं कुत्रा असलं तर ते हाड म्हणलं तर उचलून जातंय भाकर घेऊन, आणि तुम्ही ही गाराणी आणता माझ्या मड्याला. काम बघायचे का तुमचं बघायचं? हा काय करायचं सांग मला आधी.
अगं ते चुकीचा विचार करते, मी तसं तिला काहीच बोललो नाही.
मी म्हंटल मी म्हंटल माझ्या घरी सांगल, तर तो म्हटला घरी सांग, हा चल चल सांग बघू काय करतोय तुझ- तुमच्या घरचे.
हा मग आता काय करायचं?
अरे तुला लेकरावरती भरोसा नाही, बाजूच्या पोरीवर भरोसा करते, मग तुला आई म्हणावा का?
नाही ना. कसं म्हणताय, कसं म्हणायचं रे? लाज वाटते काय? नाही म्हणा मग गटर म्हण ना. आणि ही गाबडं असलं ना बियन उगरीट कुणा पडे काय नाही बियन, पाचवी दिवशी मिळेल झाला म्हणलं मिळेल असतं तरी बरं झालं असतं. काय उपयोग आहे रे तुझा लहानाचं मोठं करून सांभाळून?
हा हा माझं गुगुलू मा छकुल म्हणती
हा मसारी दुनिया केली आणि ही उपकार लगेच लागला पारलं फेडाया.
ना असं. हा
काय गरज होती मग तुला हे वाटोळ करायची लोकांच्या लेकराला काय म्हणायचं?
मी वाटोळ तुझं करीन का?
मग ह्या लेकराला लोकांच्या बोलायची काय गरज होती?
तीच मला बोलली.
भांड्या कुत्र्याने खाली मान घालून चालावं लागत असते.
मी बोलले का तुला? सांग ना खरं सांग ना आता. तव तर लय तुझं जीभ चोर चोर करत होता.
बघ बघ ही जिपरी कशी बोलती बघ, नाही होऊन पडतो. आणि बघ ऐक काय नेमकं मला हे असलं गाराणं पटत नाही बर का.
अगं मी तिला छेडला नाही, फक्त प्रेमाने बोलत होतो, तुला कळत कसं नाही?
मग अरे काय
प्रेमाने असं बोलतात का मला तुझ्याशी लग्न करायचंय आणि माझं तुझ्यावर प्रेम आहे? तू का धर त्याचे म्हणजे तो खरं बोला अजून पण.
अगं
काय मला कळायच राजे नाही अगं तुमचं दोघांचं बी. हा माझ्यापाशी तुम्ही गाराणं आणले, तुम्हाला लाजा वाटाय पाहिजे बा त्या काहीतरी. बरं झालं तुम्ही आता सांगितलं लवकर, इथं जाग मला केलं बरं, नाही तिकडे इशिव टिपर टाकलं ते तरी केली बरं झालं. आई बापाची त्यांनी उली तिली मर्यादा तुम्ही राखली,
तेच मी घरी सांगणार होते, पण म्हटलं पहिले तुमच्या कानावर घालावं म्हणून आले तुमच्याकडे घेऊन ही तक्रार.
बरं झालं का? चांगलं जमलं असतं ना गावात इशीवर टिपर टाकलं असतं त्यांनी तर
आई,
दोघाला जोरात म्हणलं मानले असतं आहे ना.
अगं तुला पण चांगली सून भेटावं असं वाटतं मला. आता
म्हणजे तपला तूच बघणार आहे काय, जग मारणार आहे काय?
आजकाल सगळी दुनिया आपल्याच पद्धतीने बघते. मी प्रेमाने विचारले, छेडछाड नाही केली, खोटारडी एक नंबरची, खरं बोलला का अंग काढून घेती.
मी अजून पण मीच खोटारडी आहे.
बघा.
मी देवाशपथ तुझं टकोर फोडीन. माझ्या जीवाला जर एवढा सीन आणला आणि तुम्ही ताप दिला ना, तुझं डोकं सुद्धा जाग्यावर ठेवणार नाही.
ते तू ना पहिले तिच्याशी बोलून घ्या बाबा, मला ना तुझ्या संग बोलायचंच नाही कधी पण. तुला मला खोटंच वाटते प्रत्येक दिवशी, तुम्हाला खोटं समजती.
ऐका, आता मी सांगते, आता मी ह्या वेळेस तुम्हाला सांगितले, पण परत जर ह्याने मला त्रास दिला तर मी डायरेक्ट घरी सांगाल, नाही तर पोलीस कंप्लेंट कर.
हा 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 जमन बाय, मातीत जाऊन तिकडं.
हा, आता मी तुमच्या कानावर का
आता बरं आहे का? आता ऐकलं का तू? उघड का कान तुझं?
तू आहे ना.
उघड का तुझं कान? जा जा ना तिच्या मागं आता. ऐक ऐक की काय म्हणत ते बघ ना. बरी ना गाली ना पार गाली ना उद्योग करून ठेव, ही शेवटी पुरं टाकेल.
अरे अशा खोटं बोलत्यात, अशा अशा पोरीने तर आई बापाच्या नात्याला कलंक लावलाय.
हा अशा खोटं बोलत्यात.
तुला काय कळ?
अरे लावे नका जळा ना त्यांच्या आई बापाच्या काय बी लागू टेंबा जाळू, पण आपण ग गप मरावा ना जळावा.
अगं मी
आपले आपल्या आई बापाचं आपण नाव कमावा.
अगं मी तुझ्यासाठी म्हणतोय.
जगा लोकांचं नाही करायचं, जगा लोकांवर नसतं जळायचं.
अगं अशा पोरी येऊनच चुकल्या लावत्यात.
कसं का जळा ना तिकडं.
माझं ताईक आता राग शांत कर.
हा
अशा पोरी येऊनच आई बापा चुकल्या लावत्यात, मग आपलं वाटोळं होतं. यांचा विश्वास नाही करायचा. आता पोटचं पोरग मी, ती कोण का आता आलेली पोरगी? हा
पण आता ती इथं आली ना, इथं हात पाय आपती, त्याचं काय?
अगं चुकी सगळ्याकडनं होती, मी तर तसं बोललोच नाही, फक्त म्हणलं माझ्याशी लग्न करशील का?
हा लाज वाटते का अजून बी सांगायला? अरे तुझ्याशी लग्न करशील का? हो तुझं लग्न केल्यावर भागन का? झालं का सारं घर दार परपांच्या सारा तुझा होऊन चुकलाय तो आधी लग्नच पाहिजे.
जाऊ दे, तू आहेस ना,
सगळी सुधारणा झाली नाही काडी. अरे काय तुझ्या मनाला जीवाला पटन असंच काम करावा.
चल
आपण कळीत लेकरं झाल्या, तुम्हाला लाजा पाहिजे काहीतरी. हा चाललं मी नाही ते गमेला उचलन ते शेणभर.
चाललो मी, तू भर की.
तू बरं आता तुला गावात हिंडायला काम म्हणलं की जायचं बोंबलं तर दुसरे उद्योग वाढवायचे. बरं ते शेण बघू कामाचं कसं काय होतंय ते.
तुला ना पोराचं चांगलं झालेलं अजिबात खपत नाही,
हा नाही ना कपत त्याच्यासाठी नाही करायचं.
नुसती कुच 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 करी ती.
हा एका लेकासाठी करीत असत काय, सगळ्यासाठी करावं लागत.
हम्म
इथं तुला नाही पटत आणि मला नाही पटत करतो बिन लाजा. बरं गप्पा गप्पा शेण. घरचं काम म्हणलं की जीवावर येतो निघतो बोंबलत. तसं अगं तसं भरतात का नीट भर? काय बिन लाज पोरग आहे. एखादा राय रांधा तरी बरा
आता भरतोय ना, गप ना तो कीर्तन बंद कर ना आता.
बरं. तुला एवढं राग येतो तर कशाला लोकांच्या वाटत जायचं तिकडे तार फाडायचं?
हा तिनेच मला छेडलं.
आपलं हे शेण भरता भरता शेणच खायचं ना, कशाला भाकरीकडे जातो?
हा हा ती खायची गोष्ट आहे ना.
हा कायची गोष्ट आहे.
जा घरी पळ, आलो मी.
हा तू कोण तू कोण सांगणार?
ताट करून ठेव जेवायला, भूक लागली
हा करते ना भांड. थांब मिरची ठेवते आळणी ओतून म्हणजे खाशीन,
म्हणजे लाव जुलाब मला.
मग जाग्यावर येशील ना. टाक तिकडे उकंड्या नेऊन ठेवशील मधीच.
हा बरं आहे, कर पोरावर अत्याचार कर. नवऱ्याने ऐकलाय बायकोवर करताना, आज पहिल्यांदा ऐकलं आईच पोरावर अत्याचार करती.
नाही
हा
नाही मग पोरग मोकळा कटाळ्या सोडावा गावात.
हा असं काम करून घेती, शान भरून घेती, पोराला काजू बदाम खाऊ घालावा.
मग
हा हा मिरची भाकर खाऊ घाली ती.
मग का उगाच झाला का लहानाचा मोठा? हा मिर हा मिरची भाकर नाही, आळणीची मिरची वाढणार आहे आता, स्वयंपाक करणारच नाही.
कंटाळा आलाय जीवनाचा, कुठं तरी निघूनच जातो. हा कुठं तरी निघूनच जातो.
जाय ना का गेला तर गेला, चटी येई नाही तर जाय ना.